जय हिंद. ब्रिगेडियर हेमंत महाजन. मी आपलं Hindusthan पोस्टमध्ये आणि सावरकर स्मारकाच्या राष्ट्रीय विषयांवरती जी चर्चा होते त्या चर्चेमध्ये आपलं स्वागत करतो. आजचा आमचा विषय आहे चीन आणि पाकिस्तान भारताला कशा प्रकारे त्रास देत आहेत आणि त्याला आपला देश कसं प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करतो आहे. या विषयावरती आपण डिटेलमध्ये बोलूच या, परंतु सर्वात पहिले महत्वाची घटना, आज दलाई लामा जे तिबेटचे धर्मगुरू आहेत, जे भारताकरता फार महत्वाचे आहे, ज्यांचा द्वेष चीन करतो, आज त्यांचा 90वा वाढदिवस साजरा होतो आहे आणि भारताचे एक महत्वाचे मंत्री किरण रिजिजू या सोहळ्याकरता तिथे उपस्थित आहेत. आणि चीननी भारताला पहिलेच दम दिलेला आहे की जो दलाई लामा निवडला जाईल त्या निवडमध्ये चीनचा मोठा वाटा असेल, भारताने त्यामध्ये आपलं नाक खुपसू नये, अशा प्रकारचा नको तो ॲडव्हाइस चीननी भारताला दिला आहे. अर्थात भारताने हे मान्य केलेलं नाहीये आणि किरण रिजिजू भारताचे मंत्री जर ही या समारंभाकरता हजर राहू शकतात तर आपण चीनला कसं उत्तर दिलं आहे याची आपल्याला कल्पना यावी. भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी पण दलाई लामा यांना भारताच्या वतीने त्यांच्या 90व्या वाढदिवसाच्या शुभेच्छा जाहीर केलेल्या आहे. त्याच्यामुळे हे क्लिअर आणि साफ आहे की चीनच्या या धमक्यांना आपण बळी पडणार नाही. त्यांचा उत्तराधिकारी नेमका कोण असेल हे आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये कळेलच आणि त्याची आपण अतिशय उत्सुकतेने वाट पाहतो आहे, कारण ते तिबेटी समाजाकरता, तिबेटी धर्माचं रक्षण करण्याकरता, त्यांच्या संस्कृतीचं रक्षण करण्याकरता अत्यंत महत्वाचे असे व्यक्ती आहेत. आजचा आपण जो मुख्य विषय आहे तो अर्थात आहे भारत आणि चीन मधलं आर्थिक युद्ध, पाकिस्तानची गडबड. आपण जर बघितलं असेल तर कालच एक मोठं प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली, ज्यामध्ये भारतीय सैन्याचे Deputy Chief of Army Staff General Rahul Singh यांनी एक स्टेटमेंट केलं की चीन मोठ्या प्रमाणामध्ये पाकिस्तानला ऑपरेशन सिंदूरमध्ये मदत करत होता. अर्थात त्यांनी हे सांगितलं, ही काही फारशी गुप्तहेर माहिती नव्हती, याविषयी मीडियामध्ये आपण बोललेलो आहे. परंतु भारताच्या एका ऑफिशियल स्पोक्समननी उघडपणे सांगणं की चीन मदत करतो आहे, याचा अर्थ सरळ आणि साफ आहे की आपण चीनला इशारा दिलेला आहे की तुम्ही पाकिस्तानला जी मदत करता आहात ते आम्हाला मान्य नाही आणि आम्ही त्यांचा नक्कीच विरोध करू. नेमकं जनरल राहुल सिंग काय म्हणाले? ते म्हणाले की चीनी जे सॅटेलाइट्स होते ते भारतावरती लक्ष ठेवून होते, तर त्यामुळे ज्या ज्या वेळेला आमची बोलणी व्हायची त्यावेळेला पाकिस्तानी सांगायचे की तुमचे हे क्षेपणास्त्र इकडे आहेत, त्यांच्यावरती आमचं लक्ष आहे, तुमची विमानं इकडे आहेत, तुमचे जे मिसाईल्स आहेत ते इकडे आहेत, म्हणजे ते तुम्हाला इशारा देत होते.
की तुमच्या प्रत्येक शस्त्राची जागा, व्हेक्टर्स या मला माहिती आहे आणि जर तुम्ही आमच्यावरती हल्ला केला तर आम्ही तुम्हाला जास्त मोठा हल्ला करून तुमचं नुकसान करू. तंत्रज्ञान तर एक बाब झाली, याच्याशिवाय चीननी मोठ्या प्रमाणात गुप्तहेर माहिती पाकिस्तानला पुरवली. एवढंच नव्हे तर जेवढी शस्त्र पाकिस्तानची खालच्या दर्जाला गेली होती त्याचं मेंटेनन्स मोठ्या प्रमाणात चीननी केलं. आणि एवढंच नव्हे तर चीननी पाकिस्तानचा वापर एक प्रॉक्सी म्हणून केला, कारण चीनची स्वतःची भारताशी लढण्याची हिंमत नाहीये, कारण त्यांना माहिती आहे तर भारताशी लढले तर जसं गलवानमध्ये झालं होतं तसं त्यांना मोठं नुकसान सहन करावं लागेल. उदाहरणार्थ गलवानमध्ये 20 भारतीय सैनिकांना जरी वीरगती प्राप्त झाली, यामध्ये 14 बिहारचे करेक्शन 16 बिहारचे कर्नल बाबू होते, परंतु त्यामध्ये 70 चीनी सैनिकांना सुद्धा आपले प्राणाचं बलिदान द्यावं लागलं. आणि लक्षात असावं की 1978 नंतर म्हणजे चीनचं एवढं मोठं नुकसान सीमेवरती पहिल्या वेळा झालं होतं. म्हणून चीन आता गलवान सारख्या गोष्टी करणार नाही, परंतु पाकिस्तानची मदत घेऊन तो प्रॉक्सी युद्ध जे आहे ते पुढे चालवेल जम्मू काश्मीरमध्ये आणि भारताच्या इतर भागामध्ये. परंतु हे प्रॉक्सी युद्ध फक्त लढाईपुरतंच मर्यादित नाहीये. पाकिस्तानच्या युद्धभूमीवरती वेगवेगळ्या शस्त्रांचं परीक्षण चीन करतो आहे. ती शस्त्र युद्धामध्ये कसे काम करतील हे बघतो आहे. त्यांच्याकडे असलेलं तंत्रज्ञान हे भारताविरुद्ध किती इफेक्टिव्ह होतं हे बघतो आहे. उदाहरणार्थ त्यांची जी JF-17 विमानं होती त्यांचा इफेक्ट काय फारसा चांगला नव्हता. त्यांचे जे अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम होती ती सुद्धा पुरेशी सक्षम नव्हती. त्यांच्या ज्या मिसाईल्स होत्या त्यांची सुद्धा रेंज कमी पडत होती. तर हे सगळे जे धोके आहेत हे चीनला लक्षात आलेले आहेत आणि चीन आता त्याच्यावरती प्रगती करेल. आणि त्याच्याकडे अफाट आर्थिक ताकद आहे, अफाट तंत्रज्ञान आहे, तर त्याच्यामुळे काही वेळामध्ये त्यांचं जे कमजोरी होती ते पूर्ण करतील. तर चीन थोडक्यात पाकिस्तानचा उपयोग एक प्रॉक्सी म्हणून करतो आहे आणि त्यांच्याकडे असलेली सगळी शस्त्र आणि तंत्रज्ञान यांचा वापर ते भारताविरुद्ध करून बघता आहेत की ही शस्त्र चांगली आहेत की नाही. आता मुख्य आपण बाबीकडे येऊ की एवढंच युद्ध सुरू नाहीये. आम्ही पहिल्या वेळा म्हटलेलं होतं, अनेकांना वाटतं की पाकिस्तान मोठा प्रतिस्पर्धी आहे आणि आपल्या मीडियामध्ये पाकिस्तानला प्रचंड महत्व दिलं जातं, कुठेही खूट झालं की त्याच्यावरती विश्लेषण सुरू होतं. परंतु मी 100 वेळा म्हटलेलं आहे की आपला सर्वात मोठा शत्रू हा चीन आहे आणि चीन ज्या ज्या पद्धतीने लढतो आहे त्या त्या पद्धतीचं आपल्याला पूर्ण ज्ञान असायला पाहिजे आणि त्या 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 पद्धतीच्या युद्धामध्ये चीनला आपण प्रत्युत्तर द्यायला पाहिजे. तर चीनचं मल्टी डोमेन war किंवा चीनचं अनरिस्ट्रिक्टेड war किंवा चीनचं हायब्रिड war याविषयी तर आपण अनेक वेळा बोललेलो आहे, याच्या पुढे पण बोलत राहू. परंतु आत्ता या भागामध्ये आपण गेल्या 2 महिन्यामध्ये चीनने भारताच्या विरोधामध्ये कसं आर्थिक युद्ध चालवलेलं आहे याच्याविषयी बोलू. सर्वात प्रथम 2 महिन्यापूर्वी एक बातमी आली होती, 2 किंवा 1.5 महिन्यापूर्वी, यामध्ये असं दिसलं की भारत मोठ्या प्रमाणामध्ये चीनमधून खतं म्हणजे फर्टिलायझर्स यांची आयात करतो. खरं हे म्हणजे अतिशय वाईट आहे की 75 वर्ष झाली देशाला स्वतंत्र होऊन अजून सुद्धा आपल्याला लागणारं जे खत आहे, खास तर नायट्रोजनस फर्टिलायझर्स, ही आपण भारतात बनवू शकत नाही, तर आपण ती चीनमधनं आयात करतो आणि ती त्याची आयात आता चीनने थांबवली आहे आणि त्याची किंमत आता मोठ्या प्रमाणात वाढली आहे. आता जर चीनने नेमकी आयात या काळात थांबवली तर नेमका परिणाम काय होतो? आता सध्या एक सीझन आहे ज्या वेळेला आपली पिकं म्हणजे पेरणी केली जाईल आणि पेरणीच्या वेळेलाच जर तुम्हाला लागणारी खतं जर तुमच्याकडे नसतील तर तुमचं नुकसान होऊ शकतं आणि जर तुम्हाला जास्त किमतीने फर्टिलायझर्स विकत घ्यावी लागली तर अर्थात तुमच्या अन्न सुरक्षेवरती थोड्या प्रमाणात प्रभाव हा नक्कीच पडतो. म्हणजे चीन तुमच्या अन्न सुरक्षेला एक मोठा धोका पोहोचवतो आहे. हा एक भाग झाला. दुसरं आपल्याला कल्पना असेल की एक बातमी आली होती की रेअर मिनरल्स ही जे ज्याच्यावरती चीनचं पूर्ण वर्चस्व आहे त्याचा सप्लाय चीननी भारताला थांबवलेला आहे. अर्थात त्यांनी हा सप्लाय फक्त भारतालाच थांबवला आहे असं नाही, त्यांनी हा सप्लाय जगातल्या अनेक देशांना थांबवलेला आहे. परंतु बाकी जगाची आपल्याला काळजी करण्याची गरज नाही. आपण फक्त भारताविषयीच विचार करू की याला भारताने नेमकं करायला काय पाहिजे, त्याच्याविषयी आपण नक्कीच बोलू. परंतु यामुळे भारताचे जे वेगवेगळे उद्योगधंदे आहेत त्याच्यावरती परिणाम होतो आहे. म्हणजे सेमीकंडक्टर्स असो की EV म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकलच्या बॅटरीज असो किंवा अनेक उद्योगधंदे ज्याच्यामध्ये रेअर मिनरल्स ही वापरली जातात, तर त्याचं नेमकं काय करायचं याच्याविषयी आपण बोलू. तिसरी महत्वाची जी बातमी आली होती, मॅग्नेट्स, रेअर मॅग्नेट्स हा जो प्रकार आहे हा अनेक मोठ्या अत्याधुनिक गाड्यांमध्ये, मशीनमध्ये वापरलं जातं. त्यांचा सुद्धा पुरवठा किंवा चेन सप्लाय हा चीननी थांबवला आहे. त्यामुळे आपल्या उद्योगधंद्यांना एका मोठ्या कठीणाईला तोंड द्यावं लागतं आहे. आणि याच्याशिवाय अजून एक महत्वाची बातमी आली होती की फॉक्सकॉन नावाची कंपनी आहे जी तैवानची आहे, जी भारतामध्ये आयफोन बनवते आहे, त्यांचे 300हून जास्त कुशल कामगार जे भारतामध्ये फॉक्सकॉनमध्ये काम करत होते त्यांना चीनने परत बोलवलेलं आहे. तर ज्याच्यामुळे फॉक्सकॉनची एफिशियन्सी आता कमी होईल, त्यांची आयफोन बनवण्याची क्षमता कमी होईल. अर्थात पुढच्या काही काळामध्ये आपण आपले कामगारांना ट्रेनिंग देऊन त्यांना योग्य बनवू शकतो, परंतु काही काळापुरता हा नक्कीच आपल्या आयफोनच्या प्रोडक्शनवरती आघात आहे, याच्याविषयी कोणाच्या मनात शंका नको. म्हणजे चीन असं वेगवेगळ्या पद्धतीने जे भारताच्या विरुद्ध आर्थिक लढाई लढतो आहे त्याच्याविषयी मी आता बोललो. आता करायला काय पाहिजे हे जास्त महत्वाचं, त्याच्याविषयी आपण बोलू. आणि याच्याशिवाय आता बांगलादेशला सुद्धा चीन आपल्या गोटामध्ये घेऊन बांगलादेश, पाकिस्तान आणि चीन अशी एक ॲक्सिस तयार करतो आहे जी भारताला त्रास द्यायचा प्रयत्न करेल. आता आपण बघूया की चीनचं हे जे युद्ध आहे, आर्थिक युद्ध, याला आपण तोंड कसं द्यायचं. अर्थात जे कुशल कामगार चालले गेले त्यांचं काय, तर अर्थातच आपल्याला आपले कुशल कामगार तयार करावे लागतील, याला थोडा वेळ लागेल, परंतु स्किल India नावाचा जो प्रकार आहे त्यामध्ये भारताला मोठ्या प्रमाणामध्ये आपलं स्किल्स, म्हणजे ते आपले जेवढे कामगार आहेत ते अनस्किल्ड असो की स्किल्ड असो की सेमी स्किल्ड असो, त्यांची क्षमता ही चीनी कामगारांच्या पुढे घेऊन जावी लागेल. चीन ज्या ज्याप्रमाणे आर्थिक युद्ध करतो, प्रत्येक आर्थिक युद्धाला आपण त्याला तोंड दिलंच पाहिजे. रेअर मिनरल्स यांची कमी पडते आहे, तर आता भारत सरकारने PLI म्हणजे प्रॉडक्टिव्ह लिंक्ड इन्सेंटिव्ह या योजनेखाली काही कंपन्यांना सांगितलं आहे की रेअर मिनरल्स तुम्ही शोधा. आता आपले पंतप्रधान काही अमेरिकेतल्या देशाच्या दौऱ्यावरती गेलेले आहेत, त्यांच्याकडनं सुद्धा रेअर मिनरल्सचा जो रॉ फॉर्म आहे तो मिळण्याची शक्यता आहे आणि मग त्याचं जे रिफायनिंग आहे ते अर्थात आपण भारतामध्ये करू. तर म्हणजे रेअर मिनरल्सचा, कच्च्या रेअर मिनरल्सचा पुरवठा जो परदेशातनं येतो आणि त्यांना कमर्शियल बनवणं हे काम आपल्याला भारतात करावं लागेल, ज्याकरता आपण तयारी सुरू केलेली आहे, परंतु आपल्याला हे काम अजून जास्त वेगाने करावं लागेल. याच्याशिवाय एक पुढचा मुद्दा येतो की चीनची जी करन्सी आहे युआन, ही चीन मॅनिप्युलेट करतो. म्हणजे आपल्याला माहिती पाहिजे की जर फॉरेन एक्सचेंजच्या मार्केटमध्ये युआनची किंमत 8-9 रुपये असेल एका युआनची, तर ब्लॅक मार्केटमध्ये ती जवळजवळ दीडपट किंवा दुप्पट आहे. ब्लॅक मार्केटमध्ये कोणी युआन का खरेदेल, याचं मुख्य कारण आहे की चीनचा जो बेकायदेशीर व्यापार आहे तो पुष्कळ जास्त आहे. आपले अनेक व्यापारी आणि कॉर्पोरेट अंडर इन्व्हॉइसिंग करतात. म्हणजे काय, चीनमधनं कुठलीही गोष्ट आयात केली समजा 10 कोटी रुपयाची, तर दाखवायचं कागदावरती व्हाउचर फक्त 1 कोटीचं बनवायचं आणि 1 कोटीवरती फक्त जी इम्पोर्ट ड्युटी लागली असते ती भरायची आणि बाकीचे 9 कोटीचा माल चीनचा जो आत आहे त्याच्यावरती तुम्ही कुठलाही कर न लावल्यामुळे तो तुम्हाला अत्यंत स्वस्त किमतीमध्ये मिळालेला आहे आणि त्याकरता युवांचा वापर केला जातो त्यांना त्यांची इतर 9 कोटींची पेमेंट करण्याकरता. तर अशा व्यापाऱ्यांना आपल्याला पकडावंच लागेल आणि यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करावीच लागेल. आणि आपण सुद्धा आपल्या व्यापाऱ्यांना, आपल्या कॉर्पोरेट वर्ल्डला थोडं आव्हान करायला पाहिजे. अरे तुम्हाला काही देशभक्ती नावाचा प्रकार आहे का? कशाला तुम्ही अशी खोटी चलान तयार करता? कशाला तुम्ही अंडर इन्व्हॉइसिंग करता? तुम्ही प्रामाणिकपणे बिझनेस करू शकत नाही का? आणि जर तुम्ही करू शकत नसाल तर आम्ही म्हणजे भारतीय तुमच्यावरती बहिष्कार घालू. सामाजिक बहिष्कार असो की आर्थिक बहिष्कार, प्रत्येक नागरिकांनी चीनी वस्तूंवरती पूर्णपणे जो बहिष्कार आहे तो घालायला पाहिजे. चीन याच्याशिवाय जे शेजारची राष्ट्र आहे, खास तर नेपाळ आणि बांगलादेश यांच्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या वस्तूंची स्मगलिंग, वस्तूंचं स्मगलिंग हे भारतामध्ये करतो आणि हे स्मगलिंग प्रचंड आहे. आपल्या सगळ्यांना आव्हान आहे की नेपाळमधून आलेली कुठलीही गोष्ट, बांगलादेशमधून आलेली कुठलीही गोष्ट, साऊथ ईस्ट एशियाच्या देशातून आलेली कुठलीही चीनी गोष्ट अजिबात, चीनी सामान हे अजिबात विकत घेऊ नका, हे आपल्याला लक्षात यायला पाहिजे. याच्याशिवाय चीन मोठ्या प्रमाणामध्ये डम्पिंग करतो. डम्पिंग करतो म्हणजे काय, त्यांच्याकडे पोलाद म्हणजे स्टील हे बनवलं जातं, इतकं जास्त बनवलं जातं की त्यांची त्यांना गरज नाहीये. मग ते कमी किमतीमध्ये त्याला भारतात पाठवतात आणि भारतातल्या किमती आणि भारतातले कारखाने बंद पाडण्याचा प्रयत्न करतात. तर अशा प्रकारच्या डम्पिंगवरती अर्थातच भारत सरकारचं लक्ष आहे आणि डम्पिंग झालं तर भारत सरकार ते नक्कीच थांबवेल. परंतु पुन्हा एकदा कॉर्पोरेट वर्ल्डला आव्हान की अशा प्रकारे डम्पिंग केलेल्या ज्या चीनी गोष्टी आहेत त्या तुम्ही अजिबात विकत घेऊ नका, त्यांच्याकडे बघू नका वगैरे. नेक्स्ट मुद्दा आहे कच्च्या मालाचा सप्लाय. म्हणजे चीनने जिथे जिथे कच्चा माल होतो, तो आफ्रिकेत असो की अमेरिकेतल्या कुठल्या देशात असो की इतर ठिकाणी असो, त्याच्यावरती पूर्ण आपला कंट्रोल निर्माण केलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांची एक मोनोपोली तयार झालेली आहे आणि ज्याच्यामुळे ते किंमत वाढवून अशा प्रकार आपल्याला हा माल विकतात. तर भारताने करायला काय पाहिजे, जे जे महत्वाचा आपले सप्लाय चेन्स आहेत त्याला चीनला ऑल्टरनेटिव्ह हा माफ करा, शोधायला पाहिजे आणि आपण शक्य तेवढं आपले जे पुरवठा चेन आहे, त्याला इंग्लिशमध्ये सप्लाय चेन म्हटलं जातं, त्याला सुरक्षित करायला पाहिजे, ज्याच्यामुळे आपला पुरवठा चेन आहे कधीही थांबणार नाही आणि आपल्याला मोठ्या संकटाचा जो सामना करावा लागतो तो अजिबात कधी पण थांबवला जाणार नाही. याच्याशिवाय चीन मोठ्या प्रमाणामध्ये 2-3 मोठ्या गोष्टींचा मोठा उपयोग करतो. एक तर भारतामध्ये असलेले काही NGOs म्हणजे काही संस्था ज्या चीन करता काम करतात आणि अनेक क्षेत्रांमध्ये आहेत. याच्यामध्ये काही डाव्या प्रवृत्तीच्या संस्था आहेत, काही ज्याला डेव्हलपमेंटच्या विरुद्ध असलेल्या संस्था आहेत. म्हणजे भारतामध्ये कुठेही डेव्हलपमेंट सुरू झाली, मग ते बंदर बांधणं असो की रिफायनरीचा कारखाना सुरू करणं असो की रस्ता बांधणं असो की रेल्वे लाईन बांधणं असो, तर काहीतरी कारण काढून ते काम थांबवायचं. आणि आपल्याला त्याचं मी एक स्पेसिफिक उदाहरण देतो की चीनने एका संस्थेला पैसे देऊन निदर्शनं केली आणि ते आपल्या सुप्रीम कोर्ट, आपल्या करेक्शन हायकोर्टमध्ये गेले चेन्नईच्या. चेन्नईमध्ये वेदांत नावाच्या कंपनीचा एक कॉपर प्युरिफाईंग तिथे मोठा प्लांट होता. पर्यावरणाच्या नावाखालती चीनने हा आदेश आणून घेतला आपल्या मद्रासच्या हायकोर्टमधून की हा कारखाना थांबवा आणि त्यानंतर तो कारखाना थांबवण्यात आला. कॉपरचा वापर तर थांबवता येत नाही आणि नंतर आपण कॉपर जे आहे ते चीनमधून आयात करायला सुरुवात केली. म्हणजे चीन संस्थांचा वापर करून भारतामध्ये सुरू असलेली डेव्हलपमेंट जी आहे ती थांबवतो आहे. दुसरं, चीन अशा अनेक ऍक्टिव्हिस्टचा वापर करतो आहे. आता तुम्हाला एक उदाहरण देतो की एक कोलिन गोन्झाल्विस नावाचे ऍक्टिव्हिस्ट आहे, आपल्या सुप्रीम कोर्टमध्ये गेले आणि त्यांनी सांगितलं की भारतात जे बांगलादेशी आणि रोहिंग्या आहेत त्यांची मुलं ज्यांचा जन्म भारतामध्ये होतो त्यांना सगळे तेच अधिकार मिळाले पाहिजेत जे भारतात जन्मलेल्या इतर भारतीयांच्या मुलांना मिळतात. म्हणजे वॅक्सिनेशन फ्री असतं, मेडिकल केअरमध्ये पुष्कळ काळजी घेतली जाते, याच्या आईला पुष्कळ म्हणजे हे मिळतं, त्याला काय म्हणायचं, सवलती मिळतात वगैरे. आणि सुप्रीम कोर्टने ते मान्य केलं. म्हणजे आपल्या देशात असलेली म्हणजे ज्या आर्थिक सवलती आहेत त्या भारताच्या नागरिकांकरता आहेत, त्या बाहेरच्या नागरिकांकरता किंवा घुसखोरांकरता नाही. परंतु चीननी अशा प्रकारच्या गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला आहे. चीन प्रत्येक वेळा काहीतरी नवीन नवीन पद्धती शोधतो आणि याच्यामध्ये सायबर war करून भारताची माहिती चोरणं हा एक वेगळा विषय आहे. पर्यावरणाचा युद्ध भारताविरुद्ध सुरू करतो तो एक मोठा विषय आहे. इन्फॉर्मेशन war म्हणजे माहिती युद्ध भारताच्या विरुद्ध करतो तो एक मोठा विषय आहे. याच्याशिवाय <clears throat> ज्याला म्हणायचं मल्टी डोमेन war चीन भारताविरुद्ध करतो, हा एक मोठा विषय आहे. या सगळ्या विषयांवरती येणाऱ्या काळामध्ये आपण चर्चा करू. पण आजचा आपला विषय फक्त चीनचं आर्थिक घुसखोरी किंवा आर्थिक युद्ध याच्यावरती केंद्रित होतं आणि चीन कशा प्रकारे घुसखोरी करतो आहे याच्यामधले काही प्रकार मी आपल्याला सांगितले, परंतु हे काही पूर्ण नाही. चीन अजून काहीतरी उलट्या सुलट्या गोष्टी करून भारतामध्ये घुसखोरी करेल, तर त्याच्यावरती आपलं एक सक्षम नागरिक म्हणून लक्ष असायला पाहिजे आणि चीनच्या विरोधात आपण नक्कीच कारवाई जी आहे अजून जोरदार करायला पाहिजे. मुख्य चीनी मालांवरती 100% बहिष्कार घाला. मी इथेच थांबतो. जय हिंद.